हॅलो, नमस्कार. मी सोनाली, gharsanjeevaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. आणि सगळ्यात आधी सगळ्यांना ओम साईराम. तर आज सकाळ सकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आता सगळ्यांना माहिती आहे स्कूल सुरू झालेले आहे, तर त्यामुळे सकाळी लवकर आवरून होतं. आधी आणि त्याचे बाबा आता निघाले ते दोघंजण, आणि त्यांचं टिफिन वगैरे स्वयंपाक मी करून घेतलेला आहे. थोडंसं मला देवघरातलं आवरायचं आहे. आणि झालं असं की नाशिकला 2 दिवस कंटिन्यू पाऊस आहे आणि खूप जोराचा पाऊस होता, त्यामुळे घरातली थोडी कामं, एक्स्ट्राचे कपडे वगैरे मध्यंतरी 2-3 दिवस धुतले नव्हते. रेग्युलर जे कपडे असतात तेच धुणं व्हायचं. तर आज तेही सगळं आवरायचं आहे, थोडं घरातलं क्लिनिंगचंही काम आहे. तर 2-3 दिवसांच्या कंटिन्यू पावसानंतर आज थोडंसं ऊन पडलं होतं बाहेर. आणि बऱ्याच दिवसांचं माझं चाललं आहे, मला किचन आवरायचं होतं, म्हणजे ट्रॉली साफ करायच्या होत्या, ज्या की मी मंथली करतच असते. ह्यावेळेस जरा जास्त लेट झालं आहे, तर मी सकाळपासूनच सगळं लवकर लवकर आवरून घेत होती. तर आणि देवपूजा मी मुद्दामून आधी गेल्यावरच करते, कारण तेव्हा कसं निवांत वेळ देता येतो आपल्याला. तर इथे मी देवपूजा करत होते. आणि आता पावसाळा असल्यामुळे देवांजवळ आपण नैवेद्याला मी साखर ठेवायची, तर ती अशी पाणी लागायचं तिला. तर आता मी थोडीशी किशमिश आणि एखादा काजू वगैरे असं टाकून असं दाखवते नैवेद्याला. आणि आमच्या खालच्या ताईंचा आज म्हणजे सिलेंडर संपलं त्यांचं. ॲक्च्युली त्यांच्याकडे 2 होते, पण कालच त्यांनी शेजारच्या मावशींना त्यांचं जे होतं दुसरं ते दिलं होतं आणि आज सकाळी त्यांचं संपलं. तर ते त्यांचं चहा वगैरे सगळंच बाकी होतं. मग त्यांचा मला फोन आलेला की ताई तुमच्याकडे येते म्हणून मी, माझा स्वयंपाक पण बाकी आहे आणि याला सांभाळायला पण कोणी नाही आहे, कारण <laughs> 2 दिवस आधीच तो झोक्यातून खूप वरून असा खाली पडला, त्याच्यावर सारखं लक्ष ठेवायला लागतं आता. तर त्यांना म्हटलं घेऊन या, मी त्याला सांभाळते, तुम्ही तुमचा स्वयंपाक वगैरे करून घ्या. तर इथे माझी देवपूजाही चालली होती आणि त्याच्याकडेही लक्ष ठेवत होते मी, त्यालाही खेळत होते, त्याच्याशी सारखं बोलायला लागतं कोणीतरी, <laughs> नाही तर तो रडायला लागतो. आणि त्या ताईंनी हे मीशोवरून मला वाटतं हँगर असे टाईप ते रॅक मागवले होते 2 बाथरूममध्ये लावायला, तर ते त्यांनी दाखवायला आणले होते मला. तर छान क्वालिटी होती, काय मला वाटतं 150ला असं काहीतरी होतं ते, 2 होते 2 पीस. तर खूप छान होते, क्वालिटी वगैरे छान आली होती त्याची.
तर इथे माझी देवपूजा आवरून मी आता लागलीच रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि आज मला हे कलशमधलं पाणी बदलवायचं होतं, शुक्रवार होता तर पौर्णिमेला बदललं नव्हतं गेलं ते, तर असं मध्ये मी मंगळवारी किंवा मग शुक्रवारी बदलून घेते. आणि त्या ताईंनी ते चहा बनवला, तर त्यांच्याही चहा व्हायचा होता अजून, तर मी तर नाही घेत, पण मग त्यांनी बनवला तर सोबत बसून घेतला. आणि या निमित्ताने का होईना पण बसून निवांत अशा बऱ्याच दिवसांनी गप्पा मारणं झालं, कारण त्यांचंही छोटं बाळ असल्यामुळे फारसं जमत नाही, वेळ नसतो आणि माझंही घरातून निघणं नाही होत, सारखं काही ना काही सुरूच असतं. तर भरपूर वेळ आम्ही असं इथे बसून, मला घरात आवरायचं होतं पण तरी मी निवांत बसली होती. आणि जे लोकं घरापासून लांब राहतात बाहेरगावी वगैरे, तर त्यांच्यासाठी शेजारी चांगलं मिळणं हेही एक खूप मोठी गोष्ट असते. कारण आपण आपल्या घरापासून एवढं लांब राहतो, तर आपल्या सुखादुःखात नातेवाईकांपेक्षा आधी आपल्याला कधीही शेजारीच कामी येतात. लकीली आम्हाला म्हणजे दोघंही सोसायट्यांमध्ये जिथे आम्ही आधी रेंटने राहत होतो तिथेही आणि इथेही खूप कॉपरेट करणारे असे लोकं भेटले आहेत. काही जरी अडचण आली की लागलीच मदतीला उभे असतात. त्यांचा स्वयंपाक वगैरे आवरून झाल्यावर मग ते गेल्यावर मी हे घरातलं थोडंसं आवरायला काढलं. तर सगळ्यात आधी मी हे देवांची भांडी आणि दिवे वगैरे स्वच्छ करून घेतले आणि लोणच्याची बरणीही काढून घेतली. तिलाही गरम पाण्याने धुवून वगैरे आता मी हवेत ठेवलं आहे. तर इथे मी आता ह्या ट्रॉलीज खाली करून घेते. आणि हे जे डब्बे बरण्या वगैरे आहेत हे मी आताच एक 15 एक दिवसापूर्वी जसं जसं सामान आणलं होतं तसं त्यांना स्वच्छ करून भरलेलं आहे त्याच्यात. तर ते नव्हतं आज आवरायचं, फक्त ट्रॉलीज साफ करायच्या होत्या. आणि माझ्या ट्रॉलीजमध्येही फारशी घाण नव्हती झालेली, पण परत अजून पावसाळा आता कंटिन्यू पाऊस सुरूच राहणार आहे, मग थोडंसं होतं अजून तर आवरून घेतलं मी. याच्यावर थोडंफार काही सांडलेलं असतं फक्त सामान वगैरे आपण काही काढायला घेतो तेव्हा हे जे आपण त्याच्यात ते मॅट टाकलेले आहे त्यांच्यावर. आणि ट्रॉल्यांनाही माझे असं बनवून फारसे दिवस नाही झालेले, तर त्यामुळे मी दर महिन्याला फक्त त्यांना पुसून घेते, एक ओला कपडा आणि एका सुक्या कपड्याने. अजून पाणी नाही लावलेलं मी त्यांना. आणि भांडी मी खूप कमी अशी म्हणजे रेग्युलर यूजला लागणारी अशीच भांडीवर ठेवलेली आहेत ट्रॉल्यांमध्ये. आणि एक्स्ट्राची जी काही भांडी असतात आपली तर ते मी मागच्या वेळेस जेव्हा पूर्ण किचन आवरलं होतं, डीप क्लिनिंग केली होती तेव्हा त्यांना धुवून स्वच्छ करून एक पिंपही माझ्याकडे स्टीलचा मोठा टाकी त्यात भरून ठेवलेले आहेत. आणि ते जेव्हा लागतात तेव्हाच काढते मी त्यांना, परत स्वच्छ करून तिथेच ठेवते, कारण ते रोजच्या रोज लागत नाही आणि अडचण खूप होते. मला असं सुटसुटीत असं <laughs> किचन आवडतं.
तर ट्रॉली बनवायचे होते त्याच्या आधी, म्हणजे जेव्हा घर बुक केलं तेव्हाच मी अशा स्टाईल टाकून घेतलं होतं मागे. याच्यामुळे ट्रॉलीजमध्ये अजिबात घाण आणि अशी जाडे वगैरे ते एकही जाडं मागे लागलेलं नव्हतं. आणि खाली फारसं काही करायची गरज नव्हती. मी फक्त जस्ट झाडू मारला आणि एक ओल्या कपड्याने पुसून घेतलं आहे. अजिबात तिथे घाण नव्हती झालेली, असं घासणी वगैरे लावायची काहीच गरज नाही पडली. आणि हे स्टाईल टाकल्यामुळे काय होतं, कॉक्रोचही नाही होत फारसे, फारसे म्हणजे होतच नाही माझ्या ट्रॉलीमध्ये, तरी नाही झालेले आत्तापर्यंत. आणि हे जे पेपर मी जेव्हा मागवलं ते ट्रॉलीज बनवल्यानंतर ते मॅट त्याच्यात टाकायला, तर त्यांच्यासोबत मला हे स्टिकर टाईप असे छोटे छोटे हे भेटले होते. हे लावल्यावर त्यांना चिपकवलं ट्रॉलीमध्ये की ते जागची हालत नाही, पॅक बसतात. तर ते मी सांभाळून ठेवलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी नाही लावत, फक्त जिथे आपण पिठाचा डब्बा ठेवतो, कारण तो बाहेर ताणताना हे सहज बाहेर ओढलं जायचं आधी. तर हे लावल्यानंतर आता ओढलं नाही जात. तुम्ही बघू शकता खूप टाईट बसलेलं आहे ते. मागे पुढे पिठाचा डब्बा भरलेला असतो, आपण जोरात जरी ओढलं आणि मागे सरकवलं तरी ते मॅट गोळा नाही होत. तर त्याला चौघ बाजूंना मी असे लावून दिलेले आता. आणि इथेच लावते मी एकाच जागी, बाकीच्या ठिकाणी काही लावायला गरज नाही, म्हणून ते मला खूप पुरत आहेत. आणि किचनच्या वरचंही आवरायचं होतं, स्टाईल वगैरे तशी, तर ती एक आठवड्यातून एकदा मी पुसूनच घेते. पण विंडो खराब झालेली होती, पण चारनंतर परत पुन्हा पावसाचं वातावरण झालं, म्हणजे पाऊसच सुरू झाला, मग ते मी कॅन्सल केलं. इथे संध्याकाळी आता तिन्ही सांजेची वेळ झाली होती, तर मी संध्याकाळची पूजा करून घेते आता. पूजा म्हणजे देवांसमोर दिवा वगैरे लावणं आणि जे काही थोडंफार वाचन असतं ते. आणि उजेड आहे तोपर्यंत मला हे कलशही भरून घ्यायचे होते, तर तेही मी आता भरून घेते. संध्याकाळच्या पूजेच्या आधी मी नेहमी भाजी बनवून घेते, कारण निवांत पूजा करता येते. मग भाकरी किंवा चपाती पोळी जे काही बनवायचं असतं तेच तेवढंच असतं फक्त. तर आजही मी भाजी बनवून घेतली होती आणि मग त्यानंतर पूजा करत होती. इथे कलशही भरून घेतले होते मी आता. आणि रोज सकाळी मी साईबाबांची आरती संपली टीव्हीमध्ये लावलेली असते ती, तर त्याच्यानंतर मग मी विष्णू सहस्रनाम लावून घेते फोनमध्ये. आणि संध्याकाळची पूजा आवरून झाल्यानंतर जेव्हा स्वयंपाक पोळ्या वगैरे बनवायला घेते तेव्हा ललिता सहस्रनाम लावलेलं असतं, जेणेकरून तेच शब्द आपल्या कानांवरही पडतात. आणि असंही साईबाबांचा ध्यानमंत्र तर सुरूच असतो. तर इथे मी आज बटाटे आणि वाटाण्याची मिक्स भाजी बनवली आहे. आणि मी जेव्हा कधी अशी मिक्स भाजी बनवते, आज फ्लॉवर वगैरे नव्हतं त्याच्यात, फ्लॉवर, टोमॅटो, वाटाणे, बटाटे अशी मिक्स, तर त्यामध्ये मी हे मॅगी मसाला आवर्जून घालते, कारण खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि रोजच्या भाजीपेक्षा किंवा नेहमीच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळं असं छान लागतं. इथे आता भाजी बनवून झाली होती माझी, आधीच बनवून ठेवली होती पूजेच्या आधी.
आणि आता कसुरी मेथी घालून घेते लास्टला. पूजा झाल्यानंतर मग मी भाकरी बनवल्या होत्या. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.